संजय भोईर यांच्या माध्यमातून दरवेळेस सण समारंभाचं आयोजन केलं जातं. काही दिवसांपूर्वी जल्लोषात साजरा झालेला होळी हा सण देखील दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संजय भोईर यांनी प्रभाग क्रमांक 29 मधील नागरिकांसमवेत अत्यंत भक्तिमय वातावरणात व मोठ्या आनंदात साजरा केला आहे. 24 मार्च रोजी संध्याकाळी 6 वाजता स्वामी विवेकानंद गार्डन, विवेकानंद नगर, बदलापूर येथे संजय भोईर यांच्या गणाशा वेल्फेअर ट्रस्टच्या माध्यमातून होळी निमित्तानं धुवून टाक या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये विविध कलाकारांनी एकास एक सरस अशा गाण्यांची मेजवानी सादर केली. या सर्व गाण्यांवर नागरिकांनी ठेकाही धरला व गाण्याचा आनंद लुटला. त्याचबरोबर संजय भोईर यांच्या हस्ते होळीचं दहन देखील करण्यात आलं. या होळी दहनाच्या वेळेस देवीचं गाणं देखील सादर करण्यात आलं. होळीला प्रदक्षिणा मारून मोठ्या भक्तिमय वातावरणात होळी हा सण यावेळी साजरा करण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमात मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. उपस्थित महिला वर्गासाठी विशेष लकी ड्रॉ ठेवण्यात आला होता. यामध्ये 5 लकी महिलांना पैठणी साडी भेट म्हणून देण्यात आली. उपस्थित नागरिकांनी संजय भोईर यांचे विशेष आभार देखील मानले आहे.
तुटला अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला, या कहाणीचा लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. हे लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ डॉन. गणाशा वेल्फेअर ट्रस्ट प्रस्तुत होळीचे रंग डॉन.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.